ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिन्याचा प्रखर उन्हाळा सुरू आहे. सर्व साप शीतरक्ताचे असले असल्यानं थंड वातावरण किंवा पाण्याच्या शोधात बाहेर पडतायत. चिकनघर परिसरात वास्तव्यास असणारे तुषार खापरे यांच्या घराबाहेरील जागेत सारखे साप आढळत होते. काल साप आढळून आला असता त्यांनी ज्येष्ठ सर्पमित्र दत्ता बोंबे यांना संपर्क करून ही घटना सांगितली. सर्पमित्र बोंबे यांनी तात्काळ निसर्गमित्र नरेंद्र भिवंडीकर यांच्या मदतीने सापांचा शोध घेतला असता एक नव्हे तर तब्बल सतरा पिल्ले आढळून आली. हा पानदिवड साप बिनविषारी असला तरी अत्यंत चिडखोर स्वभावाचा असतो. हा साप पूर्वी नदी ओढ्यांमध्ये मिळायचा, परंतु वाढत्या शहरीकरणामुळे सांडपाणी असणाऱ्या नाल्यात हा साप आढळतो. हा साप मनुष्याला चावल्यास धनुर्वाताची लक्षणं आढळून येतात. दत्ता बोंबे हे नरेंद्र भिवंडीकर यांनी पान दिवड सापाच्या पिल्लांना सुरक्षितरित्या पकडून शासकीय सोपस्कार करून पाणथळ ठिकाणी सर्व पिल्लांना निसर्गमुक्त केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.